सगळेच गावं तशी महत्वाची बरं का, वारकऱ्याची सेवा करतात, स्वागत करतात. मला पुण्याचं विशेष कौतुक करायचं. एरवी दरवाजे बंद असतात, परंतु ज्यावेळेस पालख्या पुण्यात दोन दिवस असतात त्यावेळेस दरवाजे सताड उघडे असतात. आपल्या बेडरूम सुद्धा लोक मोकळे करून देतात ते वारकऱ्यासाठी. हे पुणेकरांचा फार मोठा गौरव केला पाहिजे या बाबतीमध्ये मला.
ते काही काही माता भगिनींचं मनोगत आम्ही ज्यावेळेस चालतो ना, विविध प्रांतातून आलेली लोक असतात, तर ते म्हणतात पुणे इतकं देतं की पुण्यात चार पिशव्या भरल्या की पंढरपूरपर्यंत आम्हाला पुरतात.
<laughs> क्या बात है.
मग ते एका माता भगिनीचे उद्गार आहेत, म्हणली ही पुण्याची वाटबाई ओली कशी झाली? मग ती दुसरी म्हणते ज्ञानोबाची तुकोबाची पालखी कालच येऊन गेली. हे पुणे सगळ्याच बाबतीत पुढे आहे.
देह विठ्ठल देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, नाम घोषात देह हलाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला.